लग्न करायला मुलीला वेल सेटल्ड मुलगा हवा. शहरात फ्लॅट गाडी तर हवीच, गावाकडे पण बंगला हवा. शेतीतलं काही कळत तर नाही, पण शेतीचा आकडा एकरात हवा. भविष्यातल्या अडीअडचणींना म्हणे शेतीचा एक बॅकअप हवा. सासू सासरे दूरच बरे, संसारात त्यांचा त्रास न व्हावा. दीर नणंद नसतील तर त्यालाच दुग्ध शर्करा योग म्हणावा. आईबाबांनी वाढवलं जसं तसं नवऱ्याने सांभाळायला हवं. घरचं काम येत नाही तेवढंच त्यानं सांभाळून घ्यावं. याच अशा अपेक्षा घेऊन लग्नाच्या बाजारात उतरत आहेत. यंदा कर्तव्य आहे म्हणून पोरी वर्षामागं वर्ष घालवत आहेत, वर्षामागं वर्ष घालवत आहेत. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आणि लग्नाच्या व्हिडिओमधलाच हाच एक पार्ट आहे. सुवासनी जेव घालायच्या होत्या, तर पाच सुवासनी जेव घातलेल्या आहेत. त्यांचं पाय वगैरे पुजायचं आणि त्यांना जेव घालून त्यांचा मानपान करायचा. आधी पाय वगैरे पुजून घेतले आणि त्यानंतर आता घुगळाचा कार्यक्रम आहे.
माझी चटई गेली.
नाही नाही
हे तिने आणते काय?
त्या तिकडे बघा की.
काय उलट झालं.
नाही, फुलं कमी आहेत हो इथं. ते ह्याची नको.
आणि घुगळ वेळ झालेला, कारण पाय भाजतात, चपला वगैरे घालायच नसतात, त्यामुळे पाय भाजतात म्हणून वेळ झालेला. मग सुवासनीनं आल्यानंतर जेवायला वगैरे वाढायचं आहे.
बाबा बाबा ओके, माझा विषय नाही.
सगळा कार्यक्रम एका दिवशी म्हटलं की खूप गोंधळ होतो. आणि घुगळाच्या आधी अशी पूजा मांडली जाते. जो आपला कुलदेव असतो, कुलदेवी आणि जो मेन कुलदेव असतो त्यांचा टाक किंवा फोटो पूजा करायची तिथं आणि त्यांचे काही मंत्रस्तोत्र असतील ते म्हटले जातात. आणि घुगळ हा मुलग्याच्या आईने आणि मुलग्यानेच घ्यावा लागतो. मुलग्याच्या आईचे केस वगैरे सोडून मग ते डोक्यावर घेतलं जातं. जुन्या काळातली लोकं म्हणायची बघा, आपण केस वगैरे सोडून बसलो की घुगळ सोडून का बसले आहेस म्हणून. तर असं असतं, घुगळाला केस हे सोडावे लागतात आणि अशा पद्धतीने घुगळ नाचवला जातो. आता हा मुलग्याचा मामा आहे निळा शर्टवाला आणि आकाशी कलरचा शर्ट आहे तो बहिणीची जी नं नंदुबाई आहेत त्यांचा मुलगा आहे. असं थोडा थोडा वेळ सगळ्यांनी नाचवलं घुगळ. आता आमच्या घरामध्ये तर हे पहिलंच कार्य असल्यामुळं एवढं काय म्हणजे नाचवण्याबद्दल त्यांनी काय माहीत नव्हतं. स्त्रीला तेन पण नाचव म्हणत होते, पण पोरं काय ती आले नाहीत. स्त्रीला आणि बहिणीचा जो मुलगा आहे त्याला पण नाचव म्हणत होते, पण ते काय आले नाही. मी आणि बहिणीने पण थोडा वेळ नाचवला. आम्ही पहिल्यांदाच घुगळ नाचवलेला आहे.
आणि यांना आमचे मामा बोलवत होते, पण हे येईनात म्हणून मामाने वळून आणलं, कारण यांना कसं म्हणजे कधी नाचवून वगैरे माहीत नाही. जसे बहिणीचे मिस्टर आहेत ते सगळ्या लग्नातने वगैरे असतात, कारण त्यांची भावकी मोठी आहे, त्यामुळे ते सगळ्या लग्नातने वगैरे असतात, त्यामुळे त्यांना नाचवून वगैरे सवय आहे. पण आमच्यात कसं यांनी कुठे जात पण नाहीत आणि यांचं मित्रपरिवार पण जास्त नसल्यामुळे त्यांना काय तेवढं म्हणजे कसं नाचवायचं काय नाचवायचं हे माहीत नाही. पहिल्यांदाच नाचवला पण छान नाचवला. आता प्रत्येकांच्यातच घुगळ असतो असं काही नाही, प्रत्येक भागाला म्हणजे वेस बदलली की पद्धती बदलत असते, लक्षात ठेवा. आता आमच्यात माझ्या इकडे सुद्धा घुगळाची काय प्रथा नाही आहे, त्यांच्याकडे गोंधळाचा कार्यक्रम असतो पण घुगळाची काही तिकडं पद्धत नाही आहे. आणि थोडा वेळ नाचून झाले की परत ते डोक्यावर द्यायचं असतं आणि परत काढायचं आणि परत नाचवायचं असं सगळ्यांनी थोडा थोडा वेळ घेऊन ते नाचवलेलं. बहिणीची मुलगी, परत तिच्या ज्या नंदुबाई आहेत त्यांची सून, सगळ्यांनी मिळून नाचवलं. आता हे जे आहेत हे दादाचे मित्र आहेत, ते सुद्धा नाचवत आहेत. जुन्या चालीरीती परंपरा ह्या पाळल्या पाहिजेत आणि त्या जपल्यासुद्धा पाहिजेत, लक्षात ठेवा. त्याच्या पाठीमागं काहीतरी शास्त्रीय कारण हे आहेच. आपल्या पूर्वजांनी जे केलेलं आहे ते कधीही जपलं पाहिजे.
यांचा होय, नंदाचा मुलगा, त्याची बायको. हम्म. परवा लग्न झालं नव्हतं काय?
अरे ओम पूर्णमदा पूर्णमिदा पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती.
काय?
अहो, हा त्यांचं पण घाला, कापड घाला तो. हात सोडा, ते पिवळं कापड हातातलं सोडा. हार पण काढून गोळा करायचे.
कशात घालायचे?
हार पण काढून ठेवा त्याच्यात. हा, हार पण काढून ठेवा.
ठेव की पिल्ल्या, ठेव
बघून नवसाला काय चराचरीचा चराचरीचा म्हणा, तुम्ही पण म्हणा. दक्षिणा ठेवायची, डोळ्याला नमस्कार करायचा. आहेर कोण करणार आहे? बोलवा त्यांना. आहेर करायचं. आहेर करा की.
पोळीची शेंग आहेस वाटते तुला.
तू मोठी म्हणजे तशी नव्ह, मोठी बहीण आहेस म्हणाले ग मी.
हा.
ते काटेचा मांडव घ्यायला सांगायचं. तुम्ही तिकडे चालू करा, हळदी कुंकू लावा. काय करा.
वहिनीच्या भावाने आईला, पप्पांना तसेच दादा वहिनींना फुल आहेर घेऊन आलेले, तसं गारवा वगैरे पण घेऊन आलेली होती ती. तसेच वहिनीची जी चुलती आहे त्यांनीसुद्धा आई पप्पांना आणि दादा वहिनीला फुल पेरावा केलेला आहे, त्यांनी पण गारवा आणलेला आहे.
घ्या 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 ते पंचामृत घ्या.
आई ते सगळे ठेव. का पळून जाताना मला विचारलायस तू? हा आता का? चल नाव घेताना मला म्हणतोस आहे? चल नाव घे.
मी बघणार आहे बघ नाव. चालू. ए आताच बघ.
पोळी वाढा नाही.
बघा आता नंतर
जेवायला थांबली काय आधी उपाशी वाजले किती लागले?
पटकन घ्यायचं आणि मोकळं व्हायचं, एवढं मिनिटं करायला लावायचं. अरे मोबाईलवर येतंय की सगळं.
आत्तीचं मेमरी भरली.
महाराणात उसाचं खोडवं, स्नेहलच्या पायात चांदीचं जोडवं. आलं की
माळात आहे.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने.
अरे सकाळी घेतली
ए, घेऊन दे, घेऊन दे.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, माहेर फूल, प्रथमेश रावांचं नाव घेते, प्रकाश देसाईंची सून.
ए गण्या.
आमच्या समोर आहे. हा चारा. तू चार आता आमटी चारत्यात, शिरा चारत्यात, गोड चारायचं असते.
सोपान, अरे दोन थांब, या लागल्या.
गोड चार.
दोन मिनिट थांब की.
थांब की.
या, थांब की, दोन मिनिट थांब. गडबड जाता एवढं उशीर थांबलं, दोन मिनिट थांब की, या लागल्या.
पिल्ले शिरा चार.
दोन मिनिटं बसा.
कोण सांगा?
मगाशी घेतलेलं तेच घ्या.
आज दिवसभर मोबाईलवर बसलाय, नाव पाडून ठेवायचे रे महिनाभर.
गण्या, काय गडबड करायलीस?
काय तिकडे जाऊन नांगर वाढणार आहेस?
तुझ्या मित्रांचा फोन यायला लागलाय.
काय म्हणते काय कळालं.
आणि काय म्हणते बघा.
कोई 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 चिचुंद्री ओरडल्या का काय तर कानात ओरडली म्हणणार.
इंग्रजीत इंग- चंद्राला म्हणतात मूल, आशुतोष रावांचं नाव घेते माळ्यांची सून.
हे लय शॉर्ट झालं.
अमृताचं नाव घेतात ऐंशी न सुद्धा.
हो, कसं मामा?
बाबांचं शर्ट कुठे आणले?
इथं इथं त्या बॅगेत आहे, इथं, आता इथं बॅगेत.
नाही नाही, मी आतमध्ये थांबतो म्हणते.
वर साहेब टी-शर्ट आहे, टी-शर्ट.
ए, थांबा. मी काय नाव घेणार थांबतो.
पप्पा, नाव घ्या.
हो, काय असलं काय नाही. हो, मामा परत यायला लागते
ए, हो, परत परत पप्पा परत.
हो, पुढे या खुर्ची घेऊन.
ए थांबा, ए थांबा.
म्हणा की.
म्हणा की हो. म्हणा की.
म्हणा की.
मन कधी म्हातारा होत नाही म्हणा.
चलती गाड़ी उड़ती धूल, सुशी के हाथ में गुलाब का फूल.
मग बघा, हे नाच करतेस काय?
हा, आता तू चालू कर.
आय.
मला येतच नाही ना.
ए, येत कुठं नाही?
ए नाही नाही, म्हण म्हण.
वाय म्हण म्हण.
आवर लवकर.
ए.
सांग कुठं डोक्यात राहीत नाही.
हा हा चालू.
चालू कर.
जेवढं वेळ घेतलं तेवढं पी घे.
बरं.
माझ्या तर ध्यानात राहते.
म्हण की काय.
कसलं काय असू दे म्हण.
कळी.
ए, तुझं तुझं ऐकायला नाही, तुझं नाव ऐकवलं.
हळदी कुंकवाच्या वेळी झालं.
आता ते.
हा.
हा, आता कशी भाकरी चपाती खाणार?
हा, चल ए, निवांत जराच थांबते मोबाईल. ए अमृता, मोबाईल ठेव.
तासगावच्या गणपतीचे कोपूर बांधणार होते कुशल.
ए थांब, कुठलं?
ए थांब, परत घे.
कोपूर बांधणार होते कुशल. प्रकाश रावांचं नाव घेते तुमच्याकरता स्पेशल.
अय्या.
थांबा की, ए, थांबा.
One two three start.
कणकण कुदळ मनमन माती, चितरले भीती उतरले खांब, आत्तीबाईच्या पोटी जन्मले राम. राम काय म्हटले, नाव काय घेतलं, नाव कशाचं? हळदी कुंकवाचं. हळदी कुंकवानं भरलं ताट काटोकाट, रामदासरावांचं नाव घेते पैसे पडते तीनशे साठ.
भांड्याला देहरूपी झाकण, विनायकरावांचं नाव गेला नाही कुणाचे बंधन.
हा, मस्त.
हो, तुझ्यामध्ये दिसणार सगळे.
हा.
महापुत्राच्या झाडाखाली गुरूंची चालली पोथी, संभाजींचं नाव घेते सत्यनारायणच्या दिवशी.
अहो थांबा.
काय मर्द तनी गप्प बस की.
One two three start.
विसरते का? महाराष्ट्र राज्यात, भारत देश, भारत देशात पाटण तालुका, पाटण तालुक्यात पाटण तालुक्यात केवली माझं गाव, केवलीतलीच पती केले अमोल त्यांचं नाव.
एक, दोन, दोन, स्टार्ट.
तांब्याची कळशी गुलालान घासली, दह्यानं धुतली, संजयराज नाव घेते राधाकृष्ण.
सहज गेले अंगणात, नजर गेली आकाशात, दत्तापंचाचं नाव घेतो सुख्या सुख्या संसार.
सचिनरावांचं नाव घेते, आशीर्वाद तुमचा.
ओके.
मंगळसूत्राच्या दोन वाट्यात सासर माहेरची खून, अजितरावांचं नाव घेते ज्योतिबा माळी यांची सून.